शेतकऱ्यांचा सरकारला इशारा, विदेशी वंशाचा अनुत्पादित गायींना वगळा किंवा प्रतिगाय वीस हजार रुपये द्या. राज्यातील शेतकरी आज मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयात एकत्र जमले. त्यांच्या प्रमुख मागणीसाठी त्यांनी शासनाकडे निवेदन सादर केले. शेतकऱ्यांनी स्पष्ट केले की एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली महाराष्ट्र सरकारने प्राणी संवर्धन कायदा कडक करून गोहत्या बंद केली. याला शेतकऱ्यांचा विरोध नव्हता, कारण तेव्हा ग्रामीण भागात देशी वंशाच्या गायीचे पालन होत होते. त्यालाच पुढे राज्यमातेचा दर्जा देण्यात आला. परंतु एकोणावीसशे सत्तर ते एकोणावीसशे ऐंशी या दशकात श्वेतक्रांती आली. दूध उत्पादन वाढवून देश आत्मनिर्भर व्हावा, दुग्धजन्य पदार्थांमुळे अर्थव्यवस्था बळकट व्हावी आणि कुपोषणावर मात व्हावी, यासाठी शासनाने मोठ्या प्रमाणात विदेशी वंशाच्या जास्त दूध देणाऱ्या गायी आयात केल्या. या धोरणामुळे शेतकऱ्यांनी शेतीबरोबरच दुग्ध व्यवसायात मोठी गुंतवणूक केली. पण आजच्या घडीला लोकसंख्या वाढली तरीही अपेक्षित प्रमाणात दूध उपलब्ध नाही. त्याहून महत्त्वाचे म्हणजे तीस टक्के दूध हे भेसळयुक्त आहे आणि त्यावर शासनाकडून ठोस कारवाई होताना दिसत नाही. उलट शेतकऱ्यांच्या कष्टावर पाणी फेरून जनतेला भेसळयुक्त दूध पुरवून शासन जबाबदारी झटकत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांच्या मुख्य समस्या. दोन हजार पंधरामध्ये सरसकट गोवंश हत्या बंदी लागू करण्यात आली. यामुळे विदेशी वंशाच्या अनुत्पादित गोऱ्यांचा व भाकड गायींचा मोठा प्रश्न निर्माण झाला. एका गोऱ्याला चारा खाण्याजोगे होईपर्यंत शेतकऱ्याच्या प्रति गोरा किमान दहा हजार रुपये खर्च करावे लागतात, हे शेतकऱ्यांच्या आवाक्याबाहेर आहे. राज्यातील गोशाळांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर अनुत्पादित गाया व गोऱ्यांना सांभाळण्याची क्षमता नाही. त्यामुळे नाईलाजाने शेतकरी या गोवंशाला इतरत्र सोडून देतात, ज्यामुळे ग्रामीण भागात आरोग्याचा गंभीर समस्या निर्माण होत आहेत. शेतकऱ्यांच्या मूळ मागण्या. प्राणी संवर्धन कायद्यातून विदेशी वंशाचे गोरे व भाकड गायी वगळाव्यात. जर शासनाला ते शक्य नसेल तर प्रति भाकड गायी वीस हजार रुपये शेतकऱ्यांना द्यावेत. शासनाने या अनुत्पादित गोवंशाची जबाबदारी घ्यावी आणि टॅगिंग करून नोंद ठेवावी आणि दरवर्षी त्याचे ऑडिट करावे. शेतकऱ्यांचा इशारा. आधीच आत्महत्येच्या उंबरठ्यावर असलेल्या शेतकऱ्यांना जर शासनाने तातडीने दिलासा दिला नाही तर मोठे आंदोलने उभे राहील, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. यावेळी शेतकरी संघटनेतील कार्यकर्त्यांनी यावर प्रतिक्रिया दिल्या, तसेच इतर संघटनेनेही मनोगत व्यक्त केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
आज संपूर्ण कर्जमाफी आणि गोवंश बंदी, हत्याबंदीचा जो कायदा दोन हजार पंधराला शासनाने आणलेला आहे, त्याच्या संदर्भातलं हे आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये श्रीरामपूरमधनं पहिल्यांदा संपूर्ण कर्जमुक्तीचं आंदोलन महाराष्ट्रातनं सुरुवात झाली एकोणीस फेब्रुवारीला आणि एकोणीस मार्चला या आंदोलनाची सांगता आम्ही पुण्यात केली होती. त्याच माध्यमातून निवेदन दिलं होतं. अपेक्षा अशी होती की राज्य शासन त्याच्यावर काहीतरी ठोस भूमिका घेईल, परंतु गेल्या जवळपास पाच ते सहा महिन्यापासून शासनाने गेंड्याच्या कातडीसारखं धोरण धरलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला नाईलाज असतो परत आता रस्त्यावर येण्याची आमची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या सातत्याने आत्महत्या होतात, परंतु कोणताही राजकीय पक्ष या विषयावर बोलायला तयार नाही, कोणताही आमदार विधानसभेत या बाबतीत आपली भूमिका मांडायला तयार नाही आणि त्याच्यामुळे नाईलाज असतो आता शेतकरी संघटनेला तीव्र असं आंदोलन करण्याचं आता सुरुवात झालेली आहे. त्याचं प्रतीक आज श्रीरामपूरमधनं आम्ही दाखवलेलं आहे की इथं पन्नास ते साठ आमची जनावरं जी आहेत ती आम्ही आणून इथं प्रशासनाच्या ताब्यात दिलेली आहे आणि भविष्यात असं जर समजा याच्यावर तोडगा निघाला नाही तर सातत्याने आम्ही प्रत्येक ग्रामपंचायत असतील, प्रत्येक तहसील कार्यालय असतील, तिथं आमची जी भाकड झालेली जनावर आहे, जी आमच्या उपयोगात राहिली नाही पण आम्हाला सांभाळ करणं आता शक्य नाही, अशी सगळी जनावरं आम्ही तिथं आणून जमा करणार आहोत.
शासनाकडून काय मागणी आहे?
शासनाकडनं भाकड जनावरांच्या बाबतीत दोन मागण्या आहेत की जी जनावरं वयस्कर झाली त्याच्या बाबतीत आम्हाला किंवा भाकड झाली त्याच्या बाबतीत आम्हाला पन्नास हजार रुपयाचं अनुदान मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, जी जनावरं आमच्या जन्माला आली परंतु आमच्या उपयोगाची नाही किंवा आम्ही त्यांना सांभाळ करू शकत नाही, त्याच्यासाठी आम्हाला पंधरा ते वीस हजार रुपयाचं अनुदान मिळालं पाहिजे.
शेतकरी संपूर्ण कर्जमुक्तीसह दोन हजार पंधरा मध्ये आलेला तो सुधारित जो कायदा आहे गोवंश हत्याबंदीचा, त्या कायद्यात सुधारणा करून जे आपण विदेशी आयात केलेलं ब्रीड आहे जर्सी, होस्टेल आणि जे अनुत्पादक जनावर आहेत हे या कायद्यातून वगळावं अशा आशयाचं पत्र आम्ही दिलं होतं. परंतु आमचं दुर्दैव असं शेतकऱ्यांचं की सरकारने याबाबत कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे किमान हा दोन हजार शेतकऱ्यांचा मोर्चा आज इथं धडकला आहे आणि या मोर्चाला कुठल्याही राजकीय सत्ताधारी असो विरोधक असो शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहत नाही, हे एक दुर्दैव आहे. आणि या यामध्ये शासनाने जर दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही प्रत्येक भाकड जनावर त्या त्या गावातल्या ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयात देणार आहोत, त्याचे पंचनामे करणार आहोत आणि त्या त्या जनावरांचे पैसे शासनाकडे आम्ही ते प्रति जनावर किमान वीस ते पंधरा ते वीस हजार रुपयाची मागणी करणार आहोत. अशा आशयाचं आंदोलन रघुनाथ दादा पाटील यांच्या नेतृत्वात व ॲडव्होकेट अजित काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर चालवणार आहोत. तरी याची दखल शासनाने त्वरित घ्यावी असं मी आज आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.